शहरात गेल्या काही दिवसांपासून गंभीर स्वरूपाच्या घटना घडत आहेत. त्यामुळे शहरामध्ये पोलीस प्रशासनाचा धाक राहिला आहे की नाही, असा सवाल उपस्थित होत आहे. तुळजापूर येथील एका नर्तिकेचे प्रकरण ताजे असतानाच आता पंढरपूरमध्येही एक मोठी घटना घडली असून या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. बाईचा नाद करू नको असे सांगणाऱ्या काकावर पुतण्याने चाकूने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यांचे भांडण सोडवण्यास आलेल्या काकूवर देखील चाकूने वार केल्याची घटना शहरातील महाद्वार चौकात घडली असून या घटनेमुळे मंदिर परिसरात मात्र मोठी खळबळ उडाली आहे. कदाचित कॉरिडॉरच्या पैशांच्या संदर्भात ही घटना घडली असावी, अशी चर्चा मात्र या भागात रंगली आहे. या प्रकरणी प्रशांत पांडुरंग सूर्यवंशी या तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेमध्ये त्याचे काका ज्ञानेश्वर सूर्यवंशी आणि काकू अनिता हे जखमी झाले आहेत. या घटनेमुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.